नमस्कार, आम्ही पुण्याकडची मासवडी बनवणार आहे. चणापीठ, लसूण, शेंगदाणे, खोबरे आणि तीळ, कांदे, हे कोथिंबीर, हा कांदा मसाला, हा काळा मसाला, हा गरम मसाला, हा तिखट, हे हळद, हे तेल आणि हे मीठ. यासाठी आपण खोबरं किसून घेतो मासवडीसाठी. आम्ही आता मासवडी करता कांदा कापून घेतात. मासवडीसाठी शेंगदाणे आता हे आपण भाजून घेत आहे. शेंगदाणे आता भाजून झाले आहेत. आता हे आपण काढून घेतोय. आपण आता ही हावरी भाजून घेऊया. भाजून झालेली आहे. त्या ताटामध्ये आपण काढून घेत आहे. आपण आता थोडं लसणासाठी थोडं तेल वापरत आहे. आता आपण लसूण भाजून घेत आहे. आता हा लसूण आहे ना भाजून झाला आहे. आपण आता काढून घेत आहे. आपण आता खोबरं भाजून घेत आहे. तेल टाकून खोबरं भाजून घेत आहे. आता खोबरं भाजून झालेलं आहे. हे आता आपण यातमध्ये काढून घेत आहे. आता आपण कांदा भाजून घेत आहे. कांदा भाजून घेत आहे. कांदा भाजून झालेला आहे. आता हा कांदा आपण काढून घेत आहे. हे खोबरं आहे ना पाट्यावर नाही वाटायचं, हातावर बारीक करून घ्यायचं आहे. हे भाजलेले शेंगदाणे आहेत ना, याची साल काढून घ्यायची आहे. पुढे आहे ना ते आपण वाटून घेतोय. दाणे आहेत ना हे आपण बारीक करून घेत आहे. आपण आहे ना हा लसूण बारीक करून घ्यायचा आहे. त्याच्याबरोबर हा कांदा पण बारीक करायचा आहे. हे दोन्ही असं वाटून घ्यायचं आहे. हा कांदा आहे ना आता आपण रशासाठी बनवत आहे, भाजून घेत आहे. मसाल्याचा कांदा आपला परतून झालेला आहे. आता हे आपण काढून घेत आहे.
आता आपण हे खोबरं भाजून घेत आहे. हे खोबरं भाजून झालेलं आहे. आता आपण हे काढून घेत आहे. आता हे तेल टाकून घेत आहे. सर्व मसाला आपण एकत्र परतून घेत आहे. कांदा टाकलेला आहे, त्याच्यामागं खोबरं टाकलेलं आहे, त्याच्यामध्ये हा शेंगदाणे टाकलेले आहेत. त्याच्यामध्ये ह्या हवरी टाकलेली आहे आपण. हे सर्व एकत्र करून घ्यायचं आहे. आपण हे लाल तिखट चवीकरता हे टाकून घेत आहे. त्याच्यामध्ये हळद पण टाकत आहे. असं एकत्र कालून घेत आहे. त्याच्यामध्ये हे मीठ पण टाकत आहे आपण. आपण हे सर्व एकत्र मिळून घेत आहे. वाटलेलं लसूण त्याच्यात आपण मिश्रण करून घेत आहे. आता हे कोथिंबीर बारीक करून घेत आहे मसाल्यासाठी. मासवडीमध्ये जो मसाला घालतात ना, त्याच्यामध्ये हे बारीक करून कोथिंबीर घेत आहे. हे मासवडीचं सारण तयार झालेलं आहे. त्याच्यामध्ये आता आम्ही कोथिंबीर टाकीत आहे. कोथिंबीर टाकून त्यात मिक्सचर करून घेतो. मी आता हे पातेले ठेवत आहे. वडीसाठी पाणी गरम करण्यासाठी पातेले ठेवलेलं आहे. पाणी गरम होण्यासाठी टोपामध्ये ओतत आहे. आता हे पाणी तापलेलं आहे, आपण दुसऱ्या टोपामध्ये ओतून घेत आहे. वडीसाठी आपण पीठ तयार करून घेत आहे. आपण आता तेल टाकीत आहे. तेल टाकल्यानंतर खोबरं आणि जिरं फोडणीसाठी देत आहे. हे लाल तिखट टाकीत आहे, हळद पावडर पण. तर पाणी ओतीत आहे फोडणीसाठी आणि त्याच्यामध्ये हे मीठ पण टाकत आहे चवीकरता. पीठ आम्ही वडीसाठी हाटून घेत आहे.
पीठ हटून झालेले, जरा शिजण्याकरता जरा आपण झाकण ठेवत आहे. आम्ही मासवडीसाठी थोडं खोबरं खाली टाकून घेत आहे. त्याच्यानंतर कोथिंबीर टाकीत आहे. कोथिंबीर टाकून झाली, त्याच्यानंतर पीठ टाकीत आहे. पीठ टाकल्यानंतर खाली असं पीठ सॉफ्ट करून त्याच्यावरती सारण आथरीत आहे. हे असं करून आम्ही थापटवडी मासवडी करून घेत आहे. ही झाली आहे आमची मासवडी तयार. मी याच्यावर ठेवून दिली आहे. याच्यामध्ये वडी हटलेली आहे, ते पिठाचा टोप आहे, त्याच्यासाठी आपण हे गरम पाणी रशाकरता बनवून घेत आहे. तेल आता कालवण्यासाठी तेल टाकीत आहे. तेल टाकल्यानंतर सर्व मसाले एकत्र काढलेले आहेत, ते पूर्ण आम्ही त्याच्यामध्ये टाकून देत आहे. मसाले टाकून झाला आहे, ते आम्ही आता हलवून घेत आहे तेलामध्ये. त्याच्यामध्ये मिश्रण दुसरी फोडणी देत आहे.
मसाला परतून झाला आहे. आता आपण पाणी टाकून घेऊ. आता कालवण टाकून झालेलं आहे. त्याच्यामध्ये आम्ही चवीसाठी मीठ टाकतोय. कालवणाला कडा आलेला आहे. त्याच्यामध्ये आता आपण कोथिंबीर टाकीत आहे. कोथिंबीर टाकून झालेली आहे. आपली मासवडी आता तयार झालेली आहे. आता आपण ती कट करून घेत आहे. आपलं कालवण तयार झालेलं आहे. आपण एका वाटीमध्ये काढून घेत आहे. चला बाळांनो, आपली मासवडी तयार झालेली आहे. चला पटापटा जेवण करायला या. तुमची मासवडी आवडल्यानंतर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. धन्यवाद.